नमस्ते नमस्ते.
माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्याकडून माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या पक्ष सोहळ्याला दिल्या शुभेच्छा. वरिष्ठांच्या आदेशानुसार महानगरपालिका महायुती म्हणून लढवावी, माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांची मागणी. माजी खासदार रावसाहेब दानवे, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण हे निर्णय घेतील, राजेश राऊत यांची प्रतिक्रिया. आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी आमदार कैलास गोरंट्याल उद्या दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 3 वाजता मुंबई भाजप कार्यालयात भाजपात प्रवेश करणार आहेत. उद्या होणाऱ्या पक्षप्रवेश सोहळा माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांना शुभेच्छा दिल्या. वरिष्ठांच्या आदेशानुसार महानगरपालिका महायुती म्हणून लढवावी अशी मागणी माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांनी केली आहे. माजी खासदार रावसाहेब दानवे, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण हे निर्णय घेतील अशी राजेश राऊत यांची प्रतिक्रिया आहे.
सांगा, उद्या काँग्रेसचे माजी आमदार कैलास सेठ गोरंट्याल उद्या भाजपात प्रवेश करणार आहे. भाजपचे महामंत्री म्हणून तुम्ही काय सांगणार, भाजपचे नेते म्हणून?
माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांचा उद्या 31 तारखेला दुपारी 3 वाजता मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे. तर ते भाजपला या ठिकाणी त्यांचा फायदा होणार आहे आणि आम्ही कैलासजी गोरंट्याल यांचं भाजप म्हणून स्वागत करतो.
महापालिकेला कैलास याचा फायदा होईल असं मला काय वाटतं?
हो, नक्कीच. आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी जालना जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात, देशामध्ये मोठा पक्ष आहे. आपले केंद्रीय माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वाखाली जालना शहरामध्ये चोफेर विकास या ठिकाणी झालेला आहे आणि कैलास गोरंट्याल या ठिकाणी आले तर दानवे साहेब, गोरंट्याल साहेब, तसेच आमची महायुती म्हणून खोतकर साहेब, माजी आमदार अरविंदराव चव्हाण साहेब राष्ट्रवादीचे, महायुती म्हणून वन साईड सत्ता या ठिकाणी येणार.
तुम्हाला काय वाटतं, स्वतंत्र महापालिका लढाव की महायुती म्हणून लढाव?
नाही, आता महाराष्ट्र लेवलवर तर युती महायुती झालेली आहे. स्थानिक लेवलचा प्रश्न आहे. स्थानिक लेवलवर जे आमचे नेते आहे दानवे साहेब या ठिकाणी ठरवतील. शिवसेनेचे नेते खोतकर साहेब, राष्ट्रवादीचे नेते आहे माजी आमदार चव्हाण साहेब.